शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत हळद पिकामध्ये आणि हळद पीक जे आहे तर इथं आपलं जे आहे तर हे आहे फक्त अर्धा एकर. आणि अर्धा एकरामध्ये आपण इथं काय केलं तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे इथं साडेचार फुटाची बेड मारली आणि त्यावर एक एक फुटाच्या दोन लाईन मारल्या. आणि आता ही खताची वेळ, फवारणीची वेळ हे आता चालूच असणार आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बघा इथं पाने, पानामधली आळी हे पण आपण बघू शकता. परंतु त्यापूर्वी आपण इथं बघूया, आता इथं आपण करत आहोत ड्रिचिंग. तर ड्रिचिंगमध्ये काय करायचं आता तर आपण सर्वात महत्त्वाचं म्हणजे अशा प्रकारे इथं नोजल जे आहे नोजल आपण इथं काढायचं. बघा इथं नोजल काढलेलं आहे आणि अशी धार आपली हळदीच्या बुडापाशी अशी चार चार इंचावर आपली इथं मारणं चालू आहे. याचं कारण एकच आहे की आता हळदीला कसं आहे माहिती आहे का, हुमणी आणि अळीचा त्रास होऊ शकतो, कारण ही जमीन सध्या मध्यम किंवा हलकी भारी अशा प्रकारे असू शकते. तर प्रत्येक जमिनीमध्ये हुमणी अळीचा त्रास होऊ शकतो. तर त्यासाठी काय करायचं, सर्वात महत्त्वाचं म्हणजे तर आपण हे वेगवेगळ्या प्रकारची औषधी इथं घ्यायची आहे आणि प्रत्येक औषधीमध्ये आपल्याला त्याच्यात कंटेन्स काय हे बघायचे आहे. तर सर्वात महत्त्वाचं ह्युमिक ॲसिड महत्त्वाचं असते, त्याच्यानंतर बुरशीनाशक महत्त्वाचं असते आणि सर्वात महत्त्वाचं कीटकनाशक. तर कीटकनाशकामध्ये आपण काय घ्यायचं तर त्यामध्ये लांबडा घेऊ शकतो, सायपरमेथ्रिन घेऊ शकतो किंवा परफेक्ट सुपर घेऊ शकतो. आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे ह्युमिक ॲसिड कुठल्याही प्रकारचं चालते, लिक्विड किंवा पावडर फॉर्ममध्ये. आणि दुसरी गोष्ट बुरशीनाशक. तर बुरशीनाशकामध्ये आपण वेगवेगळे बुरशीनाशक ड्रिचिंगमध्ये घेऊ शकतो, जसं साफ पावडर, त्याच्यानंतर एम पंचेचाळीस, बावीस टीम अशा प्रकारे कुठले घेऊ शकता. तर आता बघा इथं दोन दोन तास आहेत, तर दोन दोन तास आहेत तर इथं काय केलं आपण, त्या मध्यभागातून एक लाईन आपल्याला इथं घ्यायची आहे, बाकी काही करता करायचं नाही. प्रत्येक तासाच्या मध्यभागी, कारण एकच फुटाच्या दोन लाईन आहेत. तर हा एक साडेचार फुटाचं बेड आहे, साडेचार फुटाच्या बेडवर दोन लाईन घेतल्या एक फुटाच्या आणि सहा सहा इंचावर एक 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 आपण हळद लावलेली आहे, म्हणजे थोंब ज्याला म्हणतो आपण शेंग. तर अशा प्रकारे इथं घेतलेलं आहे. आणि खताचं जे नियोजन आहे तर हे आपण आतापर्यंत एकदा खत झालेलं आहे. त्यामध्ये दहा सव्वीस सव्वीस एक गोणी, डी ए पी अर्धी गोणी, युरिया अर्धी गोणी अशा प्रकारे घेतलेलं आहे. तर खत झाल्यानंतर आता ही ड्रिचिंग चालू आहे. तर ड्रिचिंग ही दर दीड महिन्याला किंवा एका महिन्याला आवश्यक असते, कारण सध्या हुमणीचा यावर्षी सोयाबीनवर पण त्रास आहे. त्यामुळं प्रत्येक जमिनीमध्ये अशा प्रकारे आपण शेण वगैरे टाकतो, शेणखत टाकतो, तर त्यामुळं काय होते हुमणी आणि अळीचा आपल्याला त्रास होऊ शकतो. तर त्यासाठी आपल्याला सर्वात महत्त्वाचं म्हणजे अशा प्रकारे ड्रिचिंग आवश्यक आहे, कारण ड्रिचिंगमध्ये काय येते, मुळ्या वाढवायसाठी ह्युमिक ॲसिड येते आणि बुरशीनाशकासाठी बुरशीनाशक येते, कारण मर वगैरे लागू नये म्हणून. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कीटकनाशक, ज्यामुळे हुमणी अळी मरावी म्हणून. तर अशा प्रकारे आपल्याला इथं फवारणी म्हणजे ड्रिचिंग चालू आहे. आणि हीच आपण ड्रिचिंग केल्यानंतर आपण याच्यावर फवारणीसुद्धा करू शकतो. तर फवारणीमध्ये काय घ्यायचं तर फक्त एम पंचेचाळीस किंवा बावीस टीन किंवा साफ पावडर घेऊ शकता आणि सोबत कीटकनाशक घेऊ शकता. कुठलं तर क्लोरोपायरिफॉस, त्याच्यानंतर परफेक्ट सुपर किंवा इमिडाक्लोप्रिड घेतलं तरी चालते, कारण रसशोषक किडी काय जास्त नसतात हळदीवर. फक्त हळदीवर काय असतात तर फक्त पाने कुरतडणारी अळी असते, तर बाकी काही नसते. तर त्यासाठी अशा प्रकारे आपण इथं फवारणी पण घेऊ शकता. तर आता इथं ड्रिचिंग चालू आहे. तर ड्रिचिंगचा विषय असा आहे की सध्या आपण इथं काय काय घेतलं बघूया आपण. तर आपण इथं ॲमिनो ॲसिड घेतलेलं आहे चाळीस मिली. तर इथं मिंगल घेतलेलं आहे आपण मायक्रोन्यूट्रन्स हे पंचवीस ग्राम.
परतीपंप. तर सल्फर घेतलेला आहे आपण इथं शंभर ग्राम. तर इथं मॅग्नेशियम घेतलं आहे आपण चाळीस ग्राम आणि आपण युरिया घेतला आहे पाच किलो आणि सोबत घेतला आहे परफेक्ट सुपर चाळीस ग्राम, बायोस्टिन घेतलेला आहे, आपलं साफ पावडर घेतला आहे चाळीस ग्राम आणि ह्युमिक ॲसिड पन्नास ग्राम. तर अशा प्रकारे आपण इथं ड्रिचिंग केलेली आहे. तर अशा प्रकारे आपण इथं ड्रिचिंग घेतलेली आहे आणि आता ड्रिचिंग घेतल्यानंतर आपल्याला इथं निंदन करायचं आहे, कारण गवत भरपूर झालेलं आहे आणि गवत झाल्यानंतर हे निंदन केल्यानंतर या गवताचं व्यवस्थापन केल्यानंतर खत टाकायचं आहे आणि खत टाकल्यानंतर आपल्याला ड्रीपमधून पाणी सोडायचं आहे. अजून आपण ड्रीप इथं लावलेलं नाही, आता आपल्याला ड्रीप लावायचं आहे, कारण आपल्याला कसं आहे हे क्षेत्र जे आहे हे भाडेतत्वावर भेटलेलं आहे, थोडं उशिरा भेटलं, त्यामुळं आपण हळदीचं नियोजनसुद्धा थोडं उशिराच केलेलं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला इथं व्यवस्थापन करायचं आहे.